नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, कार्यालयामध्ये उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांना बसणार मोठा फटका, सरकारकडून काढण्यात आले आदेश, जाणून घ्या सविस्तर माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कार्यालयामध्ये उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता यापुढे मोठा फटका बसणार आहे. या संदर्भात केंद्र सरकारकडून महत्त्वपूर्ण आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. केंद्र शासनाकडून आता सरकारी कार्यालयामध्ये अद्ययावत प्रणाली आणली आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांना आता बायोमेट्रिक हजेरी लावण्यात आलेली आहे. तर उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. शिवाय काही भागांमध्ये ऑनलाईन प्रणालीवर आधारित बायोमेट्रिक हजेरी असणार आहे. म्हणजेच सदर हजेरी वरिष्ठ कार्यालयाशी नेट कनेक्टद्वारे कनेक्ट असणार आहे. केंद्र सरकारकडून आता शासकीय कार्यालयामध्ये उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांची झाडाझडती घेण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. कार्यालयामध्ये नेहमीच उशिरा येणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांना वेळेपूर्वीच लगाम लावण्यास सुरुवात करण्यात आली आहे. केंद्र शासनाकडून आदेश निर्गमित करत कार्यालयामध्ये उशिरा येणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सक्त ताकीद देण्यात आली आहे. उशिरा येणाऱ्यांवर कडक कारवाईचे निर्देश देण्यात आलेले आहेत. केंद्रीय मनुष्यबळ मंत्रालयाकडून उपस्थितीसाठी आता मोबाईल फोन आधारित असणारे फेस ऑथेंटिकेशन सिस्टीम वापरण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे, ज्यामुळे उपस्थितीकरिता होणाऱ्या गैरवापरास आळा बसणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. सदर फेस ऑथेंटिकेशन सिस्टीममध्ये लाईव्ह लोकेशन डिटेक्शन व जिओ टॅगिंग या प्रकारच्या आधुनिक यंत्रणाचा वापर होणार आहे. यामध्ये आधार सक्षम बायोमेट्रिक हजेरी प्रणाली वापर करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये कर्मचारी हजेरीसाठी अधिक पारदर्शकता येणार असल्याचे मनुष्यबळ मंत्रालयाकडून नमूद करण्यात आले आहे. उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांना अर्ध्या दिवसाची रजा लावण्याचे निर्देश आहेत. तर महिन्यातून 2 वेळा अशा प्रकारची चूक झाल्यास एका दिवसाची रजा कापण्याचे निर्देश आहेत. तर उशिरा येण्यास उचित कारण असेल तरच अशा प्रकारची रजा कापली जाईल, अन्यथा अशा कर्मचाऱ्यांवर विभागीय शिस्तभंगाची कारवाई करण्याचे निर्देश आहेत. कार्यालयामधून लवकरच जाणाऱ्यांवर होणार कारवाई. ज्याप्रमाणे कार्यालयामध्ये उशिरा येणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत, त्याचबरोबर कार्यालयामधून कार्यालयीन वेळेच्या अगोदरच जाणाऱ्या कर्मचाऱ्यावर देखील कारवाईचे निर्देश आहेत. धन्यवाद.